2025च्या सुरुवातीलाच उघडकीस आलेल्या torres jewellery घोटाळा आणि मनीएज घोटाळा या दोन मोठ्या फसवणूक प्रकरणांनी मुंबईसह राज्यात खळबळ उडवून दिली. या घटनांनी शेकडो कुटुंबाचे अर्थकारण उद्ध्वस्त केले आणि गुंतवणुकीच्या नावाखाली कसा गंडा घातला जातो याचा भयावह चित्रपटच आपल्यासमोर उभा केला. आकर्षक व्याजदर आणि परताव्याच्या नावाखाली केलेली फसवणूक ही खूप गंभीर बाब आहे. नमस्कार, मी मानसी खांबे, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपले स्वागत करते. 6 जानेवारी 2025 रोजी उघडकीस आलेल्या torres jewellery प्रकरणाने मुंबई, मीरा भाईंदर, नवी मुंबईसारख्या भागांमध्ये लोकांना गंडा घालून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली. कंपनीने तुमची रक्कम दुप्पट करा असा आकर्षक वायदे करून हजारो लोकांना फसवलं. सुरुवातीला मोठे परतावे दिले, ज्यामुळे आणखी गुंतवणूकदार जाळ्यात अडकले. मात्र कंपनी अचानक गायब झाली. या प्रकरणानंतर मनीएज कंपनीचा आणखी एक मोठा घोटाळा समोर आला. अंदाजे 100 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या या कंपनीनेही लोकांना अल्पावधीत पैसे दुप्पट करण्याचे आमिष दाखवले. अशा प्रकारच्या पॉन्झी योजना या प्रकारात जुन्या गुंतवणूकदारांना परतावा देण्यासाठी नवीन गुंतवणूकदारांची रक्कम वापरली जाते. हे फसवे जाळे एका टप्प्यानंतर कोसळते, कारण नवीन गुंतवणूक थांबल्यावर परतावा देणे अशक्य होते. आत्ताच्या काळात फसवणुकीचं स्वरूपही बदलले. सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप्स आणि बनावट ॲप्सद्वारे लोकांना आकर्षित केलं जातं. बनावट शेअर बाजार व्यवहार, खोटे परतावे दाखवून लोकांचा विश्वास जिंकला जातो आणि मग रक्कम लंपास केली जाते. 1997 पासून अनेक घोटाळे झालेत. अशोक शेरेकर प्रकरण, सिटी लिमोझिन्स, पीक एशिया, स्टॉक गुरु इंडिया. पण दुर्दैवाने लोक वारंवार फसवले जातात. यासाठी अल्पावधीत मोठा परतावा मिळेल या मोहाला आवर घालणं गरजेचं आहे. गुंतवणूक करताना काही मूलभूत गोष्टी लक्षात ठेवा. कोणतीही स्कीम जर वर्ष 2 वर्षात पैसे दुप्पट करण्याचा दावा करत असेल तर सावध राहा. राष्ट्रीयकृत बँकांमधील व्याजदर 7 ते 8.5%च असतो, त्यामुळे अवास्तव परताव्याची आशा बाळगू नका. कोणतीही योजना सुरू करण्याआधी त्याची सर्व माहिती घ्या. सायबर सुरक्षिततेची काळजी घ्या आणि माहितीची शहानिशा करा. त्यामधील तज्ज्ञांचा सल्ला घ्या. शिक्षित निवृत्त कर्मचारीही अशा फसवणुकींचा बळी ठरतात. म्हणून गुंतवणुकीसाठी विश्वासार्ह मार्ग निवडा. लोभ आणि मोहापासून दूर राहा. रस्त्यावर भाजी घेताना देखील आपण 2-5 रुपयांसाठी घासाघीस करतो, मग लाखोंची गुंतवणूक करताना काळजी का घेत नाही? गुंतवणूक करण्याआधी विचार करा, ही योजना खरोखर व्यवहार्य आहे का? एक टप्पा असतो जिथे लोभ हा फसवणुकीला आमंत्रण ठरतो. म्हणूनच अशा घटकांतून धडा घेऊन पुढे सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. चला, सावध आणि सतर्क राहूया. धन्यवाद.